दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथे माननीय आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या उपस्थितीत बुधवारी सायंकाळी पाच वाजता विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा पार पडला आहे. या कार्यक्रमातून एकूण तीन कोटी चार लाख रुपयांच्या निधीतून विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आलाय. यात नागम्मा देवी नियोजित सभागृह, जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी बांधकाम आणि गावातील पाईपलाईन, रेणुकेश्वर मंदिर परिसरातील सुशोभीकरण, वेस बांधकाम, ताईबाई मंदिर परिसर सुशोभीकरण आदी कामांचा समावेश आहे. राष्ट्रीय जलजीवन मिशन अंतर्गत नळ पुरवठा विस्ताराच्या कामाचं उद्घाटन आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी प्रमुख उपस्थिती कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग संजय धनंजय, गटविकास अधिकारी मनोज राऊत, उपअभियंता दत्तात्रय सोळवण, कनिष्ठ अभियंता जिल्हानी मत्तासाहेब मेसखाने, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, माजी कृषी सभापती अप्पाराव कोरे, बाजार समितीचे सदस्य अतुल गायकवाड, मिंचूर गावचे सरपंच बाळासाहेब पाटील, स्वामी समर्थ पतसंस्थेचे चेअरमन राजेंद्र कुलकर्णी, टाकळीचे सरपंच सतीश कोळी, नामदेव पवार, सुरेश बगले, बाळगीचे कस्तुरे मालक सर्जेराव पाटील, होनमुर्गीचे सरपंच सुभाष तेली, औरादचे माजी सरपंच शांतकुमार गडदे, बोळकोट ग्रामपंचायतीचे सदस्य पद्मू वडरे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी नांदणी ग्रामपंचायतीचे सरपंच शिवानंद बंडे, उपसरपंच इंदुमती सुरवसे, ग्रामपंचायतीचे सदस्य गंगाबाई डोमनाळे, ग्रामसेवक सी एस पाटील तसेच स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं आपण पूजन करावं. विनंती करतो की आपण पुढे यावं आणि प्रतिमेचं पूजन करावं. माननीय भारतराम खरात यांच्या शुभ हस्ते माननीय आमदार महोदयांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. त्यानंतर या शुभ हस्ते होतोय. त्यानंतर या ठिकाणी कुलकर्णी साहेब उपस्थित आहेत. कुलकर्णी साहेब, बाळासाहेब पाटील यांचाही सत्कार या ठिकाणी. सत्कारानंतर मी विनंती करतोय सर्जेराव माननीय नितीनजी डुरके यांना विनंती उपस्थित असलेले टाकळी गावचे सरपंच माननीय यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. अखंड हरिनाम सप्ताह काय आहे हे सुद्धा माहिती नव्हतं.
पण मला असं वाटतं की गावकऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की दोन अखंड हरिनाम सप्ताह आपल्या झाले. पहिल्या हरी अखंड हरिनाम सप्त्यामध्ये जवळपास अडोतीस लोकांनी तुळशीच्या गळ्यामध्ये माळा घातली. पुढच्या ह्याच्यात वीस बावीस लोकांनी गळ्यात, आणि बहुतेक हळूहळू हळू ही प्रथा म्हणजे व्यसनाधीन जी आपल्याला जी सवय ती कमी व्हायला लागली, दहशती कमी व्हायला लागलेली आहे. मला एकच वाटतं, नांदणी गाव काय पण संपूर्ण तालुका गुण्या गोविंदानं नांदला पाहिजे. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की देवकते साहेब खाली जायचे, मी पाहत होतो त्यांना. भले एखाद्या वेळेस वरिष्ठांनी काही निधी दिला नसेल म्हणून निधी कमी दिला असेल, पण सामान्य माणसाबरोबर संपर्क करून सामान्य माणसाच्या अडीअडचणी सोडवण्याचे देवकते साहेबांनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे ती पद्धत मला असं वाटतं की सगळ्या तालुक्याला गुण्या गोविंद नांदत होती. आणि या तालुक्यातला वैभव आमच्या या जिल्ह्यामध्ये तरी पहिल्या क्रमांकावर यावं ही भावना ठेवून आपण काम करायला लागलेलो आहे. आज मी इथल्या मुख्याध्यापक, त्यांचं टीम, सरपंच, त्यांची टीम, शिक्षण समितीचे अध्यक्ष, सर्व त्यांची टीम यांचं खरोखरच मनापासून अभिनंदन करतो की या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना संगणक आणलंय आणि आता संगणकावर शिकवणार आहे. आणि खरोखरच या तालुक्याचा शैक्षणिक स्तर तसा थोडासा उंचावला पाहिजे, किंबहुना जो स्तर आहे तो आता खूप खालचा आहे. आणि म्हणून या संगणकाच्या निमित्तानं, नवीन तंत्रज्ञानाच्या निमित्तानं नांदणी गाव हे तालुक्यात नाही जिल्ह्यात कसं पहिल्या क्रमांकावर येईल तसं मुख्याध्यापकांनी त्यांच्या सर्व टीमने प्रयत्न केला पाहिजे. या बालगोपाळांना, या सर्वांना, या सर्वांच्या परिवाराचं नाव लौकिक व्हावं, कारण मुलांचं ज्यावेळेस नाव चांगलं होतं त्यावेळेस परिवाराचं सुद्धा नाव चांगलं होत असतं. आणि मुलं चांगलं उच्च शिक्षित झाली तर परिवार सुद्धा आर्थिकदृष्ट्या संपन्न होत असतो. सर्वांगीण विकास हा शिक्षणापासून होतो आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपण जे करायला लागले आहात आपलं मनापासून खरंच अभिनंदन करतो. पुढच्या काळामध्ये मी मुख्याध्यापक आणि त्यांच्या सर्व टीमला विनंती करतो, ही शाळा आदर्श शाळा होईल, शिक्षणामध्ये दर्जेदार कसं शिक्षण आहे, नवीन तंत्रज्ञानाचा वापर कशी ही शाळा करते हे आम्ही जिल्ह्याला दाखवून देऊ. आणि त्यासाठी जे सहकार्य लागेल, ज्या गोष्टीची कमतरता असेल, ज्या साधन सामुग्री अपेक्षित असतील त्या सर्व साधन सामुग्रीची पूर्तता करू. पण हे गाव जिल्ह्याच्या नकाशावर कसं पहिल्यांदा येईल ह्याच्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू. खरं म्हणजे शिक्षणाची सोय झाली, अंगणवाडीचा हॉल असेल, हे सगळं असेल, पिण्याच्या पाण्याची सोय झाली असेल. आज माननीय पंतप्रधान महोदयांचं स्वप्न आहे प्रत्येक घरात नळ झाला पाहिजे आणि नळाला मुबलक पाणी आलं पाहिजे. ही भावना माननीय पंतप्रधान महोदयांनी नरेंद्रभाई मोदींनी केली. त्या कल्पनेतून आज प्रत्येक गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या सोयी व्हायला लागलेल्या आहेत. त्यामुळे आज आपल्याला भाग्यवान आहे असं या देशाला नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे की गरिबांच्यासाठी गोरगरिबांच्यासाठी कसं काम करता येईल, शेवटचा माणूस प्रवाहात कसा येईल ही भावना ठेवून काम करण्याचा प्रयत्न देशाचे पंतप्रधान करतायत. आणि मला असं वाटतं की शिक्षण झालं, पाणी झालं, सगळ्यात महत्त्व जो भगवंत आम्हाला सर्व जन्मल्यापासून वर जाईपर्यंत सर्व काही पुरवतोय त्या भगवंताची सेवा चांगली भक्तिभावाने करून तिथं बी हॉल बांधण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कोणतं क्षेत्र ठेवलं नाही, सर्व क्षेत्राला विकास करण्याचं काम बंडे आणि त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे. मी खरोखरच अभिनंदन करतो. मी आपल्याला विनंती करतो, मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याकडे अतिवृष्टी पूर आलेला आहे, त्याच्यामुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. सातत्यानं आपल्या मागण्या, परवा आपण हत्तूर गावाला पालकमंत्री आले होते, त्यावेळेस आपल्या बाजूनं मग त्या घरात पाणी गेलेल्याचे पंचनामे असतील, पिकाचे पंचनामे असतील, जमीन खरडून गेलेले असतील, किंबहुना काही मोटार असेल, पाईप असेल, काही वाहून गेलेलं असेल, जनावरां वाहून गेलेले असतील, या सगळ्याचे पंचनामे व्हावे. झालेल्या पंचनाम्याचे तात्काळ पैसे यावे. किंबहुना मागच्या आठवड्यात आपण जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा संपर्क करून हे करून मला असं काल बहुतेक काही लोकांच्या वर खात्यावरती पैसे आलेले असतील. पण माझी या निमित्तानं विनंती आहे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि सरपंचाला सुद्धा आग्रह आहे की कुणाचे पंचनामे राहिले, कुणाला पैसे यायचे राहिले तर मला असं वाटतं की तात्काळ आपण जरा पाठपुरावा करा, कारण ह्या लोकाला अत्यंत गरज आहे. या संकटाच्या काळात मी पूर्ण प्रवास केला, आणि खरोखरच माणुसकी काय असते मला ह्या पुराच्या वेळेस पाहायला मिळाली. त्या पुराच्या वेळेस मी फिरत होतो, ज्या ज्या ठिकाणी मला जे मागत होते त्या त्या क्षेत्रातल्या मान्यवरांना मी फोन करत होतो. कुणी धान्य, कुणी चादर, कुणी कपडे, जे मागितलं ते मोठ्या मनानं दानशूर व्यक्तीनं दिलं. म्हणजे लोकांनी सुद्धा खूप मदत केली. म्हणजे खरी माणुसकी मला त्यावेळेस झाली. एक गाव मी असं ठेवलं नाही की ज्या गावाला मदत पोहोचू शकली नाही. किंबहुना सरकारची मदत तरी मिळालीच, पण खाजगी सुद्धा मोठ्या प्रमाणात मदत देण्याचा प्रयत्न या निमित्ताने केलाय. ही तात्पुरती जरी मदत असेल तर भविष्य आपल्याला उज्ज्वल करायचं असेल तर परत आपल्याला सर्वांना मागचं विसरून, आलेलं संकट विसरून, हे संकट नसून आता आपल्याला संधी म्हणून आपण ह्या संकटावर मात कशी करता येईल ह्याच्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू. या परिसरात माझे दावा आहे, नांदणी हे खरोखर पर्यटन क्षेत्र व्हायला पाहिजे आणि म्हणून गेल्या दोन वर्षापासून आपण प्रयत्न करतो. माझ्या कुठल्या आश्वासनात जाहीरनाम्यात नाही, पण एखादी गोष्ट दृष्टीत पडली आणि तिथं काही करावं वाटलं तर ते करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यातलाच एक प्रकार इथं आपण पर्यटन स्थळ करतो. माझ्या इथल्या महिला भगिनींना सुद्धा विनंती आहे, आज आपल्या